छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराज हयात असताना त्यांच्यावर रागवून मोघलांना जाऊन मिळाले. thoratanchi kamla आणि अशा बऱ्याच स्त्रियांवर छत्रपती संभाजी महाराजांनी बलात्कार केले. रायगडावर ब्राह्मणांच्या मुलीवर आणि इंग्रज, पोर्तुगीज यांच्या बऱ्याच स्त्रियांवर छत्रपती संभाजी महाराजांनी अत्याचार केले. औरंगजेबाची मुलगी zebunisa हिच्यासोबत छत्रपती संभाजी महाराजांचं प्रेम प्रकरण होतं. हे प्रश्न माझे नाही मित्रांनो, आपल्या भारतातलेच बरेच वामपंथी लोक आहेत ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर उचललेले हे प्रश्न आहेत. मित्रांनो, छावा चित्रपट येण्याच्या आधी महाराष्ट्रातील मोजकी जनता सोडली तर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास इतर जनतेला माहिती नव्हता. पण आज छावा चित्रपट आल्यानंतर पूर्ण जगभरात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पसरायला मदत झाली आणि ही गोष्ट बऱ्याच वामपंथी लोकांना पचत नाहीये आणि हे लोक त्या उर्वरित लोकांचे मतपरिवर्तन करायचा पुरेपूर प्रयत्न करतात. नमस्कार मित्रांनो, मी आदित्य. मित्रांनो, आज छावा चित्रपट आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल बरीच कॉन्ट्रोवर्सी समोर येत आहे. ट्विटरवर काही वामपंथी लोक त्यांच्या वेगवेगळ्या अकाउंटवरून छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास खोटा ठरवण्याचा प्रयत्न करताय किंवा खोटा इतिहास समोर आणण्याचा प्रयत्न करताय. मला एक कळत नाही, हे लोक खरंच एवढे मूर्ख आहेत का, का खरंच मूर्ख असण्याचं नाटक करताय, हे कळायला काही मार्ग नाही. WhatsApp university, copy paste forward, इतिहासावरील काही बकरी, इतिहासावरील काही चित्रपट, काही नाटकी यांचा आधार घेऊन बऱ्याच वामपंथी लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांना चरित्रहीन आणि स्त्रीलंपट दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. आज कित्येक इतिहासकारांनी त्यांच्या पुस्तकातून या सगळ्या गोष्टींवर उत्तरे देण्याचा प्रयत्न केलाय. वा सी बेंद्रे, विश्वास पाटील, शिवाजी सावंत, गोखले अशा बऱ्याच इतिहासकारांनी त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास समोर आणण्याचा प्रयत्न केलाय. वा सी बेंद्रे यांनी तर खूप छान लिहून ठेवलंय. ते म्हणतात की मराठ्यांनी त्यांच्या तल्लख बुद्धीच्या जोरावर आणि युद्धनीतीच्या जोरावर इतिहास तर खूप छान घडवला, पण दुर्दैवाने ते इतिहास लिहून ठेवायला विसरले आणि समाजातील काही लोकांनी याचा अभ्यास न करता छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरित्र्यावर प्रश्न उचलले. मित्रांनो, या सगळ्या लोकांचे प्रश्न आज आपण जाणून घेणार आहोत. पहिला प्रश्न, छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराज हयात असताना त्यांच्यावर रागवून मोघलांना जाऊन मिळाले. मित्रांनो, आपल्याला आत्ताच्या जगातले राजकारण डोक्यावरून जातात. हे राहुल गांधी, मोदी यांचं राजकारण असो किंवा फडणवीस, पवार यांचं राजकारण असो, हे साधे सोपे राजकारण आपल्याला कळत नाहीत. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी 17व्या शतकामध्ये खेळलेले राजकारण हे आपल्याला कळणार आहेत का? त्या काळात शिवाजी महाराजांनी मुघल, निजाम, इंग्रज, पोर्तुगीज, डच यांना युद्ध आणि गनिमी काव्यामुळेच नाही तर त्यांच्या राजनीतीमुळे पण खेळून ठेवलं होतं.
तर एवढे तल्लख बुद्धीच्या शिवाजी महाराजांच्या डोक्यातून निघालेले राजकारण हे आपल्या बुद्धिक्षमतेच्या पण पलीकडे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेवर गेले असताना औरंगजेबाने दिलेर खानाला स्वराज्यावर चालून जायला सांगितले आणि त्याच वेळेस छत्रपती संभाजी महाराज दिलेर खानाला जाऊन मिळाले आणि हेही छत्रपती शिवाजी महाराजांचंच राजकारण होतं. दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेमध्ये कोणती अडचण येऊ नये म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनीच संभाजी महाराजांना औरंगजेबास म्हणजे दिलेर खानास जाऊन मिळण्यास सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं दुर्दैव एवढंच की त्यांच्यामध्ये पत्रांद्वारे जे काही व्यवहार झाले त्याचा पुरावा कुठल्याच इतिहासामध्ये सापडत नाही आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन कित्येक इतिहासकारांनी त्यांच्या बखरीमध्ये छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांना रागवून दिलेर खानास जाऊन मिळाले हा उल्लेख केला आहे आणि ह्याच गोष्टी बऱ्याच चित्रपटकारांनी त्यांच्या चित्रपटामध्येही दाखवल्यात. मित्रांनो, मी सुरुवातीला ट्विटरवरील बऱ्याच वामपंथी अकाउंटचा उल्लेख केला होता. त्यातलंच एक अकाउंट म्हणजे धर्मा नावाचं एक अकाउंट आहे आणि दुसरं म्हणजे स्वरा भास्कर. हिला तर तुम्ही चांगलंच ओळखत असाल. आता हे धर्मा नावाची जी व्यक्ती आहे ती केरलामधली एक व्यक्ती आहे जे जगातल्या कुठल्या तर कोपऱ्यामध्ये राहते. हा मित्रांनो, ही व्यक्ती रेफ्युजी म्हणून जगातल्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये राहते, हिला स्वतःचा देश नाही आहे. आणि ही गोष्ट मी नाही म्हणत आहे, या तिच्या ट्विटरच्या अकाउंटच्या बायोमध्येच तिने लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, ज्या व्यक्तीला स्वतःचा देश नाहीये अशा व्यक्तीच्या बोलण्यावर आपण काय म्हणून विश्वास ठेवू शकतो? आणि ही व्यक्ती छत्रपती संभाजी महाराजांवर नको ते खोटे आरोप करते आणि त्यांचा खोटा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न करते. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे भूपाळगडची लढाई. मित्रांनो, औरंगजेब हा फार क्रूर व्यक्ती होता. याने दिलेर खानाला सांगितले की छत्रपती संभाजी महाराज तुझ्यासोबत आहे, याचा फायदा घे आणि दख्खन काबीज कर. छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत दख्खन किंवा स्वराज्य काबीज करून छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम करणं हा औरंगजेबाचा प्लॅन होता. त्यानंतर दिलेर खान औरंगजेबाचं ऐकून छत्रपती संभाजी महाराजांना सोबत घेऊन भूपाळगडवर चालून जातो. छत्रपती संभाजी महाराजांना हे कळून चुकलं होतं की आपण युवराज आहोत, याचा फायदा औरंगजेब घेतोय. आणि या काळातील भूपाळगडावरील फिरंगोजी नरसाळा आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे पत्रव्यवहार देखील आहेत. आबासाहेबांचे संकल्प ते चालवणे आम्हास अगत्य या विचारांचे होते छत्रपती संभाजी महाराज. या एका वाक्यावरूनच तुम्हाला कळालं असेल मित्रांनो की छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी किती प्रामाणिक होते. मित्रांनो, दुसरा प्रश्न, thoratanchi kamla आणि अशा काही स्त्रियांवर छत्रपती संभाजी महाराजांनी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला.
मित्रांनो, मल्हार रामराव चिटणीस यांची बखर किंवा सभासद बखर या बखरींमध्ये या घटनेचा उल्लेख येतो. मुळात मित्रांनो, 122 वर्षांपूर्वी मल्हार रामराव चिटणीस यांचे खापर पंजोबा बालाजी आवजी चिटणीस यांना राजद्रोहाच्या शिक्षेमुळे छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं होतं आणि हीच गोष्ट मनात ठेवून चिटणीस यांनी त्यांच्या बखरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना स्त्रीलंपट दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि याच बखरीच्या माध्यमातून कित्येक कथाकार, नाटककार, कादंबरीकार यांनी त्यांच्या चित्रपटामध्ये, पुस्तकांमध्ये आणि नाटकांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना स्त्रीलंपट दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मग या सर्वांमध्ये thoratanchi kamla हिचं नाव अग्रस्थानी. मित्रांनो, मुळात thoratanchi kamla अशी कोणती व्यक्ती छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनात नव्हतीच. मुळात ही व्यक्तीच काल्पनिक आहे. 1941 मधलं thoratanchi kamla हा चित्रपट, 1949 मधलं याच नावाचं नाटक आणि 1965 मधलं रायगडचा राजबंदी अशा नाटकांमध्ये आणि पिक्चरांमध्ये थोरातांच्या कमळेचा उल्लेख येतो. आणि यांच्यानुसार थोरातांच्या कमळेवर छत्रपती संभाजी महाराजांनी अत्याचार केले होते आणि नंतर तिने आत्महत्या केली अशी घटना हे सांगतात. आणि याचा पुरावा म्हणून जी समाधी हे दाखवतात ही समाधी तिची नसून यशवंतराव थोरात आणि त्यांची पत्नी गोंडाबाई थोरात यांची आहे. याचा शोध पन्हाळ्याचे इतिहासकार MG Gulwani हे त्यांच्या पुस्तकातून सांगतात. यातून मित्रांनो सिद्ध होतं की thoratanchi kamla अशी कोणती स्त्री अस्तित्वातच नव्हती आणि ही स्त्री काल्पनिक आहे. मित्रांनो, तिसरा प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांनी रायगडावर एका ब्राह्मणांच्या मुलीवर बलात्कार केला. इंग्रज, पोर्तुगीज यांच्या बऱ्याच स्त्रियांवरही अत्याचार केले. मित्रांनो, मल्हार रामराव चिटणीस यांनी त्यांच्या बखरीमधून छत्रपती संभाजी महाराजांना जास्तीत जास्त बदनाम कसं करता येईल याचा पुरेपूर प्रयत्न केलाय. मल्हार रामराव चिटणीस हे सांगतात त्यांच्या बखरीमध्ये की छत्रपती संभाजी महाराजांनी रायगडावर ब्राह्मणांच्या एका मुलीवर बलात्कार केले आणि छत्रपती शिवाजी महाराज त्यांना कडेलोट करतील या भीतीने ते औरंगजेबास आणि दिलेरखानास जाऊन मिळाले. मुळात मित्रांनो, या सर्व काळामध्ये छत्रपती संभाजी महाराज रायगडावर नव्हतेच. ते या काळात 1.5 ते 2 वर्ष शृंगारपुरामध्ये होते. आणि जर ही घटना एवढीच खरी असती तर चिटणीस यांनी त्यांच्या बखरीमध्ये ही घटना कधी झाली, त्या मुलीचं नाव, याचा काही ना काही उल्लेख तरी त्यांच्या बखरीमध्ये केला असता. पण त्यांच्या बखरीमध्ये हा कुठलाच उल्लेख दिसून येत नाही. यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल ही पूर्ण घटना काल्पनिक आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम करण्यासाठी चिटणीस यांनी त्यांच्या बखरीमध्ये ही घटना लिहून ठेवलेली आहे. आणि राहिला प्रश्न इंग्रज, पोर्तुगीज यांच्या स्त्रियांवर अत्याचार करण्याचा. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आई जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे संस्कार होते. परस्त्री माते समान या संस्कारांसोबत लहानाचे मोठे झाले छत्रपती संभाजी महाराज. आणि या सगळ्यांसोबत पोर्तुगीज, इंग्रज, डच, मोघल एवढ्या शत्रूंसोबत लढाया करत असताना बाकीच्या गोष्टींसाठी त्यांना वेळ तरी मिळत असेल का हो?
उलट छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांची पत्नी येसुबाई यांना स्वराज्याचे सर्व अधिकार देऊन ठेवले होते. स्त्री पुरुष समानतेचा खरा अर्थ छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला त्या काळात दाखवून दिला होता. आणि असा हा आपला राजा अशा कुक्रम करेल ही कल्पना तरी आपल्याला करवते का हो? मित्रांनो, अजून एक प्रश्न असाही येतो की zebunisa या औरंगजेबाच्या मुलीसोबत छत्रपती संभाजी महाराजांचं प्रेम प्रकरण होतं. मित्रांनो, बऱ्याच इतिहासकारांच्या मते 15 फेब्रुवारी 1638ला झेबुनिसाचा जन्म झाला. औरंगजेबाचा मुलगा अकबर याने जेव्हा बंड केले तेव्हा त्याच्यामध्ये झेबुनिसाचाही हात होता आणि त्याचमुळे औरंगजेबाने झेबुनिसाला सलीमगड येथे कैदेत ठेवले होते आणि 25 मे 1702ला त्याच कैदेमध्ये झेबुनिसाचा मृत्यू झाला आणि ती दख्खनमध्ये कधी येऊच शकली नाही आणि याचा उल्लेख बऱ्याच इतिहासकारांच्या पुस्तकामध्येही तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो, या सर्व वामपंथी लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांवर जे काही प्रश्न उचलले होते ते सर्व प्रश्न खोडून टाकायचा मी माझ्या परीने पुरेपूर प्रयत्न केलाय. छत्रपती संभाजी महाराजांवर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनापासून आभार. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर आम्ही आमच्या चॅनलवर Untold Stories ही एक सिरीज घेऊन येतो, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.